बघा, आपल्याला एक परीक्षेला प्रश्न आला होता की जनक धातू म्हणजे काय आणि वंध्य धातू म्हणजे काय. हे अगदी आपण साध्या आणि सोप्या भाषेमध्ये क्लुप्ती वजा समजून घेऊया. पहिल्यांदा आपण जनक म्हणजे काय हे समजून घेऊया. आता जनक म्हणजे काय बघा, जनक म्हणजे वडील आणि याच्या विरुद्धार्थी शब्द जो असतो तो जननी असा आहे बघा. तर जननी म्हणजे काय, तर आई. म्हणजे जनक आपल्याला जे जन्म देतात त्यांना जनक म्हणतात. जनक म्हणजे वडील आणि जननी म्हणजे आई. तर जनक याच्या विरुद्धार्थी शब्द आहे जननी आणि वडीलच्या विरुद्धार्थी तुम्हाला माहितीच आहे की वडील या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आई असा आहे. मग जनक धातू हा क्रियापदातील जो भाग आहे, ही संकल्पना जी आहे ती आपण आता समजून घेऊया. धातू म्हणजे प्रत्ययविरहित मूळ शब्द. धातू म्हणजे काय की प्रत्ययविरहित क्रियापदातील प्रत्ययविरहित मूळ शब्द, त्याला आपण धातू असं म्हणतो. जसं आपण खातो मधला धातू खा, रडतो मधला धातू रड, पळतो मधला धातू पळ, जेवतो मधला धातू जेव, येतो मधला धातू ये, तशा प्रकारचे हे धातू असतात. मग जनक धातू म्हणजे काय की ज्या धातूपासून, बघा जनक धातू म्हणजे काय की ज्या धातूपासून दुसरा धातू उत्पन्न होतो किंवा दुसरा धातू उत्पन्न करता येतो त्याला जनक धातू असं म्हणायचं. आणि मग वंध्य धातू म्हणजे काय, तर ज्या धातूपासून दुसरा धातू निर्माण होत नाही. आता वंध्य म्हणजे मी मराठीत त्याचा अर्थ सांगतो. वंध्य म्हणजे मराठीत वांज, वंध्य म्हणजे वांज. आता ज्यांना मूल बाळ नसतं त्यांना वांझोट म्हणतात बघा आपल्या समाजामध्ये. तर वांज याचा अर्थ काय की ज्या धातूपासून, म्हणजेच याला संस्कृतमध्ये वंध्य असं म्हणतात आणि मराठीमध्ये त्याला वांज असं म्हणतात. तर ज्या धातूपासून दुसरा धातू जन्माला येत नाही किंवा ज्या धातूपासून दुसरा धातू उत्पन्न होत नाही त्याला काय म्हणायचं, वंध्य असं म्हणायचं. म्हणजेच काय बघा, आता आपण ते समजून घेऊया. बघा, तर जनक धातू जे आहेत, आता पड पासून बघा, पड पासून आपण पड पासून पाड असं आपण म्हणू शकतोय, जळ पासून जाळ असं आपण म्हणू शकतोय, किंवा मर पासून मार असं आपण म्हणू शकतोय. म्हणजे या धातूपासून दुसरा धातू काय झाला, उत्पन्न झाला. या धातूंपासून दुसरे धातू उत्पन्न झाले. पण आता बघा, ये जा खा, पी यांच्यापासून दुसरे धातू उत्पन्न होतात का बघा. म्हणजे इथं प पासून, या प पासून आपण पा केलं, पड पाड, जळ पासून जाळ केलं, मर पासून मार. तसं ये पासून तुम्ही म्हणाल य पासून येतो होते, आहे तसंच राहिलं, य ये आहे तसंच राहिलं, याच्यापासून दुसरा धातू उत्पन्न झाला नाही. जा पासून जातो होतं, पण दुसरा धातू किंवा दुसरा शब्द निर्माण झाला नाही, आहे तोच राहिला. म्हणजे हे धातू जे आहेत ते वंध्य धातू आहेत. म्हणजेच काय की ज्या धातूपासून दुसरा धातू उत्पन्न होऊ शकत नाही त्याला वंध्य धातू असं म्हणायचं, आणि ज्या धातूपासून दुसरा धातू निर्माण होतो किंवा उत्पन्न होतो त्याला जनक धातू असं म्हणायचं. समजलं असेल तुम्हाला अर्थात हे परीक्षेला येऊन गेलेलं आहे, आम्ही तो समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, समजून घ्या. काही तुम्हाला शंका असेल तर कमेंट करा. धन्यवाद.